आई आयलो तलाला मासे भेटले पाहिजे.
हे बघ ना, हे बघ ना, किती आहे बघ ना, हे बघ, हे बघ. चलो हे बघ, भरपूर करवाले आल्यात, बारक्या बारक्या आहेत. एक वाव पण आले, एक मल्या मोठा आलाय. वा, तुला घे पहिल्यांदा बाबा, तुम्हीच पकडा आणि लातली तुम्ही आणल्या ना त्यांना.
या नाही ए या ना पिशवी पिशव्या ना.
नमस्कार मित्रांनो, तो पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आहे आपण चाललो वलगणीला मासा पकडायला, पण ते असं नदी बिदीवर नाही, आम्ही चाललो डायरेक्ट आमच्या आमच्या जुन्या ठिकाणी. जुन्या ठिकाणी म्हणजे पहिल्यांदाच चाललो मी जितू बितू सांच्या जुन्या ठिकाणी. सो माझ्या जोडीला आता माझा पंटर येईल हव्या, आणि त्याला घेत परत रांदालीची पोरा, खांबाल्याची पोरा अशी घेत गोला करीत एक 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 आम्ही तिकडे जाणार आहोत तलावामध्ये मासा पकडायला. सो वलगणीचं बघू, तुमची जर तुम्हाला जर असा वाटत असेल तर चांगलं मासं तुम्हाला बघायला भेटतील या ब्लॉग मध्ये, कारण तो खतरनाक मासा असतो तिथे एकदम भारी. तो चला तुम्ही बाय बाय करता, बाय बाय करा. तुम्हाला मासा घेऊन येऊ ना? हा हा ओके. तर चला भेटू आता डायरेक्ट सगळ्या मित्रांना घेत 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 तलावात. इकडे बघा, इकडे बघा. हॅलो हॅलो, तर मला पोचवल्यासाठी आल्यात आता त्या दोघी जणी मला पोचवाला. येस, आता मी बसतो गाडीमध्ये आणि निघतो आपल्याला भांडूपला. चला हे घे छत्री घे बायडो, बायडो छत्री घे. थांब एक मिनिट, मला भिजवलाच तुम्ही अक्का. पल बाजूला. तर चला हव्याला घेतलाय. अरे प्रोसेस आहे एकदम, बॅटरी बॅटरी लावून.
प्रोसिजर तर खूप मोठे केले.
चलो आता हव्याला घेतलाय. आता पुढे रांजालीला आपण आपली माणसं उचलू, एक एक माथाडी कामगार उचलूच जाऊ. ओके, थोडा बाहेर गेलो नाही तर तुमचा लगे अड्डा चालू होतो.
ऍक्टिंग काय रिअल ऍक्टिंग आहे का माझी?
फोन चालू आहे, सिरियस आहे, येडा आहे का मी?
कोणचा फोन दाखव, कोणचा फोन दाखव.
चल नंबर दिसल अभ्यास.
अरे तुझ्याकडे तुझ्याकडे नाही एडिट करणार.
आमचा फायनली दिनू मोर्या आलेले, बंटी भाऊ पण आलेले. आव्या तर आपल्या जोडीलाच आहे, त्याचा मिनी ब्लॉग तिकडे चालू आहे. आणि आता आम्ही निघू निघलो निघलो.
आवेली ब्लॉग बनवू.
ए मंग्या टोपी काढ ना मंग्या प्लीज
मला इकडे बघ,
नाही ना वाटत.
यार, प्लीज मंग्या यार.
मला इकडे बघ.
आव्या
ओके
ते मंगेश बघ.
ते म्हणते
ए येडा बघा कॅमेरा का कशी लावले. तर चला आमचे मेंबर आलेले आहेत, जितू शेठ, जितू शेठ आलेले आहेत, त्यांचे मित्र, माझे मित्र अजय का तुम्ही नंतर नाव नाव सांग.
अजय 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 वलवी कंबाला.
अजय कुठला तू? खांबाळा.
अजून एक मेंबर आहे आपला मागे.
खांबाळा. नाव आणि नाव आणि गावाचं नाव खांबाळा.
परम पाटील खंबाला.
चला तर ही खांबाळ्याची गँग आहे सगळी, एक याच्यामध्ये बसलेले. आणि आता दुसरी दाखवतो तुम्हाला, आमचा बिट्टू बिट्टू दाखवतो. एक मिनिट, नाव आणि गावाचं नाव,
सुजित नायर.
गावाचं नाव
विशाल भोईर.
केरला.
केर केरलावरनं आलेले डायरेक्ट मासे पकडायला भांडूपला,
विशाल भोईर बाळकुमवरून.
बाळकुमवरनं. चला सगळे आपले दोस्त फॅमिली, फक्त गावाची नावं नव्हती माहीत, तेवढी माहीत करून घेतली. ओके, सिस्टम काय आहे, बॅटरी बिटरी लावली गोप्रोला, एकदम बॅटरी बांधून घेतली बघ ना भाऊ, असं नाही प्रॉपर सेटिंग करून आला.
भारी आहे.
आव्या बसला का? चला सगळे गँग पण बसलेले, थोडी थोडी सगळ्यांची शूटिंग घेतली. मग आम्ही रांजालीशा उचललाय तो त्याचा मित्र शेवटपर्यंत ताडगोला दिले नाही का आला, डोका तारगोल्यासारखा झाला पण तारगोला काही आला घेतलं नाही. मित्रांनो आता आम्ही स्पॉटला पोहोचलोय, मासे पकडायच्या स्पॉटला नाही, जरा आमच्या एका स्पॉटला पोहोचलोय. ही पब्लिक आता सगळे आमचं जेवण वगैरे इथं झालेले.
आता एक जादूचा प्रकार आहे.
एक जादूचा प्रकार करणार आहे, जे काही प्रयोग आहे तो मिंटू भाई करणार आहे आपला, त्यासाठी सगळी पब्लिक जमलेले. काय जादू करतो, चांगली करतो का पांचाट करतो ते तुम्ही कमेंट करून सांगा. ओके, आता तुम्हाला दाखवतो मिंटूची जादू.
थांब थांब थांब.
जितू त्याला थोडं पुढे
बाजूला.
ये पुढे.
फॅन राहू दे ना चालू.
नको प्या आवाज येईल.
माझ्यावर लक्ष दे.
पैसे दाखव ना असं नाही.
पैसे दाखव.
पैसे ह्यो पाचचा कॉईन आहे, ह्यो गायब करणार आहे, गायब.
गायब करणार. दाखव, हातात दाखव, हातात बघ.
टॅटू मध्ये हा, त्याच्या टॅटू मध्ये काय
टॅटू मध्ये गायब होईल.
जवळ घ्या. अरे पाडला.
एवढे
पांचाट जादू वाटली मला, मला जादू एकदम पांचाट वाटली, कारण त्या हातात उचललाय तो तिकडं. अरे उडत्या पक्षाची मी मोजतो नाही, काय
पकडली.
आता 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 वन मोर टाइम.
जादू दाखवतो आता दाखव. हा वन मोर टाइम.
न वन फोर.
तो चकोल होता, चकोल.
हा मग या.
आता हा.
कोण होता आई शपथ.
तू ती तुम्ही बघितली पण तू त्याला नको ना खोलू.
कॉईन पडला, कॉईन पडला, पडू दे पडू दे, आता येईल.
ते कसं आज जरा.
हा जादू झाली. कुठे गेला?
अवे आता बघा चकोर कुठे घेणे माझ्या पॅन्ट मध्ये खाली. हे बघा. हम्म, हम्म. काय नाही ना आतमध्ये, हे बघा.
ए शपथ आई, जादू जादू एक नंबर. पहिले पांचट होती, नंतर साला पोपट बनवला रे.
पहिला डिलीट मार, तुला कंटेंट पाहिजे.
नाही नाही नाही, अरे ह्योच कंटेंट आहे. पोपट बनवला का नाही? तुम्हाला वाटला कसा पोपट बनवला ना, एक नंबर पोपट बनवले दादानी.
हा मंग्याची परीक्षा घेऊ.
आता त्याचा पोपट घेतो आणि मासा पकडायला जातो. फायनली मित्रांनो आम्ही आज उतरलोय आता मासा पकडायला. बघू कसं काय मासे आहेत. इथे याय जाली मांडले, तुम्हाला दाखवतो मी.
येस,
अरे यो याला मी ओळखतो.
ओळखतो.
थांब थांब, नको पाडू ना आता ब्लॉग माझी घेशील, वाट लावशील तू माझी.
चला चला, इथं पण आपल्या ओळखीचं भेटलेले. ओके
ना काय ना, हे हे उद्या तुझा ब्लॉग बघन, फक्त व्हिडिओ टाकू नको बस.
कला तीन तर दिसायला पाहिजे ना, मासा पकडायला आला तर.
तुझी तुझी व्हिडिओ बघ, तुझी व्हिडिओ बघतो मी.
हा ते मासा दिसायला तर पाहिजे, तुम्ही दिसायला पाहिजेत ना पण.
सगळ्या व्हिडिओ बघतो तुझ्या. नाही, नको नको, अजिबात नको.
आता मी चला मग जाऊ का? थांब जवळ बघू. दादूस योगेश,
तुझा उद्या ब्लॉग तुला मेन्शन करतो मी.
हे बघा ही सगळी इकडं मच्छरदाणी मांडून बसल्यात.
खरंच करता का बाई डायरेक्ट.
येस, बरोबर बरोबर, ओळखला बघ त्यांनी आगरी काय एकदम कडाक. हा मासा भेटलं का
हे दाखव ना.
बघा. हे हे सध्या पुरतीच मासं येते, नंतर नंतर यांना कोणी विचारी नाही या माशांना, कारण ते मोठं मोठं बघायला भेटलं ना. तर हे बाई एवढची गँग भेटलेली आपल्याला तलावामध्ये.
आम्ही प्रसाद टोलेला आणलं भेटलोय आहे आणि आम्हाला आनंद झालाय भाई.
हम्म
<laughs> पण मास फक्त मासे भेटले पाहिजेत भाई.
मला पण त्याच बोलायचा होता, तुम्हाला आनंद झालाय पण मला मासं भेटलं पाहिजे. कोयता घेऊन आलो घरच्या बोल.
हा बस. हो भाई.
मला झाला एकदा मासं कधी भेटू दे. एवढची गँग आहे आपली सगळी.
हा बस भाई, ओके भाई.
आल्या घोडी त्याही ओळखला, बस तेवढाच पाहिजे आपल्याला, बाकी काय नको. आता खाली बॅटरी मारतो नाही तर मी बुरन.
आई आयलो तलेला मासे भेटले पाहिजे.
हा हा ये ये एवढची गँग आहे, एवढची गँग.
ए बन्यान आई आयलो.
बस बस आयलो, ए आलो आलो, चला.
आयलो आम्ही इकडं मच्छी पकडायला.
हा भाई, सर्च करतो उद्या भाई.
Yes yes yes, of course baby, come on. Yes. पाऊस पडत नाही ना, पावसाने धोका दिलाय ना.
आपला इकडे मांडलाय बघ.
मांडलाय का? ए आलो, आमचा पण झोला मांडलाय तिकडं. थोडं मासा आपल्याला पण भेटलं. ते पाऊस पडायला पाहिजे, बारीक माशांच्या मजा नाही, मोठा मासा पाहिजे मोठा. एवढं मोठा डबरं आणलं गाडीतल्या घरी न्याला, घरची कमी असतील का? घरची बोलतील बाई एवढा मोठा घेऊन गेलाय, नाही नाही एक मासा नाही आणला. म्हणून मासा हे भेटलंच पाहिजे. मोठा पाती एखाद भेटला ना बस झाला, कोयत्याचा वसूल बोल, एवढा वजा आणल्यासारख्याला. ते बाई आमचा झाला मांडले आता इथं, आता वरती जातो आम्ही. हा भाऊ ही मासू हे बघ हे बघ हे बघ बघ रे बाबा किती आहे बघ, त्याच्यात दिसतंय का तुम्हाला? हे बघ किती पळाले सगळे वरती गेले. छोट आहेत पण ते काय लागतील, पाऊस नाही पडला तर मग हे पण नाही वाटायला येणार. त्याच्यामुळं आता घेऊन जातो थोडस तरी, भाजीपुरता तरी पिशवीत टाकून ठेवतो नाही का. हे घे भाऊ.
आव्या भाऊ हे पायाखाली किती नाही बाबा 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 हे बघ ना किती आहे.
पकड ना मग
मा सांग ना पकडस तिकडा. हे बघ डायरेक्ट रस्ते येऊन पडलं. हो बघा यो एक दोन ही बाई गाबुली सोडले बघ. ही बघ ही बघ रे.
होणार आहे
ही बघ रे किती गाबुली सोडले आव्या.
हे बघ हे बघ हा आईला हे बघ गवताला नेऊन सर पाण्यात ती.
बाबा बाबा हे बघ पाण्यात नाही इथंच राहू दे तिला.
पाऊस पाहिजे रे सोडतील.
किती गाबुली सोडले बघा.
घे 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 पटापट.
चला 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 चला
हे काय शिकार आहे? अरे इकडे सुरू.
याचा पटापट.
हा
आव्या कालोकान चापी तो. बॅटरी नाही आणली ना, बॅटरी नाही आणली तरी सांगला मी बॅटरी घेऊन ये. काय माणूस आहेस. गाबुली बघली आव्या कशी चोरले.
चल ना आता ती उद्या ब्लॉकला दाखवतो.
हम्म.
कवरी गाबुली.
या बा कसा एक कोयत्या खाली काम काढलाय बाई, एक फटक्यात काम फिनी. बघ रे दादूसने कसा काम काढला. करवाले एक भेटले नाही काय तो काला मासा वरती तर बघशील ना काय तू बंट्याचा छोटा आहे. चल पाणी नाही परत ना, पाणी नाही परत त्यात तर मोठा लफडा झालाय.
आता पाणी परत ना,
तर पण चला नाहीपेक्षा बरी एक करवाली भेटले त्याही लय बारकं बारकं पकडलं ना. बघ रे मंग्या, आईला मंग्या बघ कसं बंट्याने काम काढलाय बघला. तिकडं त्याने थोपं पकडलं. एक बारीक एक मोठा आहे, मोठा आहे तो गाबुली भरलेले आणि एक बारका आहे तो त्याच्यावर गाबुली वा- थांब ना मंग्या, मी नाही, आईला पकडला त्याने.
मला वाटलं का तू पकडली नाही.
हा मी नाही पकड, मी नाही बोलत, मी नाही बोलत, मी बोलत नाही.
मला वाटलं तू निरीक्षण
तो पकड तुझा मल्या तो, नाही तर घाऊ घालीन तुझ्या आता मी. घालू का बोल मंगूर मासा समजून मंग्या. तर आता पागेर मांडलाय आम्ही तिकडं खाली आणि सगळी जण कशी चालल्यात. ओ वाव मस्त काम झालेलं आहे. चलो हे बघ भरपूर करवाले आल्यात, बारक्या बारक्या आहेत. एक वाव पण आले, एक मल्या मोठा आलाय. वाव नाईस, दोन वावी आल्यात.
इकडे घे, मी घे. हे बघ.
हा तुला घे पहिल्यांदा बाबा, तुम्हीच पकडा आणि लातली तुम्हीच आणल्या ना त्यांना ना आम्ही रमदाला होतो तुझ्या माग.
हे बघ.
घे हे जण टाक पटकन माणसं जाऊन दे चल. या आईला तर आता काय का बारीक तर बारीक नशीब नाही, पाऊसच नाही पडत. पाऊस पडत असताना जाम मासं भेटतात ना आतल्या ना तलावातल्या एवढं मासं येतात ना सगळं मोठं मोठं पाती बिती येतात, करवाल्या मोठ्या येतात आणि मले पण मोठ्या येतात, मुशा फुटलेलं वावी पण येतात, मुशा फुटलेलं. हा, छोटी थांबा तिला उलटी कर ना तिकडे येईन ते.
मिंटू ना विशालला धरार ते दोघं जातात इकडे.
आहेत.
नाही आहेत आहेत नाही कुठं गेलं. टाका आता पिशवीत, चला पटापट. ए, मारा बाई, ह्यो कसा पाडलाय बघला का? बघ
एक नंबर
गाबळी सोडायला लागला तो डायरेक्ट.
मोठा आहे रे. हे बघ,
ए जितू जिवंत म्हणजे बघ ना, बघ ना कसा पाडला बाई एक फटक्यात.
पण नक्की जिवंत आहे का?
ते बघ गाबली सोडतो आता.
मजा आहे.
मली आहे, मली आहे, गाबुली आहे म्हणजे मली असेल ती. हा माझा कॉल एक हातान आई, आपण वाघ आहो, वाघ आहे वाघ.
एक नंबर पाडला. नगरवाला आहे.
एक पीट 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 करतोय, पीट पीट कधीपासून पीट पीट करतोय.
मी सांगला तुम्हाला येताना पटाडा होतो.
बघ याच्या कानाखाली जातो एक पटाक.
आयला आला पाहिजे.
उठ तरी दाखव.
मोठा पकडलाय बघ.
हो हे बघ मोठा पकडला भाऊनी. आहे आहे कला आहे याच्यात जरा पकडाची, चांगला मला पकडतो तो.
ना पिल्लू की
जायला
रुक भागे करो.
तिकडे तिकडे बना उचला.
जाऊ जा, दाखव दाखव.
मेरे काटते रुक, ये रुक रुक,
हे खाली मासे मग करू लागतं.
सोड.
काटा है उसका मेरे बॉडी में घुस रहा है.
हे खाली पायाखाली बघ किती मासे
अरे इधर जा, इधर जाओ किती जाम पायाला लागतं.
ए भाई में, ये भाई में, भाई में
ये आजा इधर पकड़.
इथं. दाखव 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 तिथं. हे बाग वाम पकडले बघा.
पकड, हे पकड.
हे मस्त येणार चांगली. तू एक हातान कशी काय पकडली?
दाबली डायरेक्ट.
मस्त आहे. चल जा ते घ्या तिला उचलून, पाडील ती का नाही तर. दाखव इकडं, फोन दाखव ना तुझा.
पिल्लू आहे.
येस बघला कशी पकडली. बॅटरी मार इथं फक्त.
इकडे हे बघ, इकडे इकडे
हे बघा, हे बघ, हे पाय किती आणि
पकडीत पण नाही आपण.
आता हे पकडीत पण नाही, पण आता काय करणार? हे बघ
पाऊस नाही तरी.
पाऊस नाही तर आता काय करणार ते. आता त्या थांब, ह्यो रा ह्यो गेला बघ किती गावतान. हाताखाली ना बाई, हे कशा खाली हाताखाली लोका कशा खाली पकडतात दुसऱ्या खाली, आपण हाताखाली.
पाणी भरला ना पाणी, ती मच्छीची वलगण अशी करवाले.
आता काय झालाय
पायात ना बेडूक
तुझ्या बाड बॅडकात कशी उडायला लागल्यात तुझ्या? तू बेडका अडका झालायस म्हणून का काय?
बेडकांच्याच एरियात आला ना.
जितू मला जाम आवडतो.
ए भल्ला पण करू का वटीला बोलू
जितू पोरगी असती ना तर मी त्याला केला असता, म्हणजे लग्न त्याच्याशी.
त्याला केला असता.
मी पण टोलेला गेला असतो.
पण मी पोरगी नाहीये,
शी, नशिबात
शी नशीबत नाही. तुला एवढी काली पोरगी आवडते?
म्हणजे आहे ना बाजूला.
काय
<laughs>
हे आत्ता वाजले.
हे आलो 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 आलो. तो बांधलाय ना बाई मोठा, तुम्हाला दाखवतो ना बाई. बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, मंग्या बाई ग, मंग्या. आमचा मंग्या चालला तूप लोणी घेऊन. वाव नाईस मंग्या. पण असू दे, बिचाराने मी डोक्यावर घेतली होती. तो बोलतो छोटू तू नको घेऊ, तू पडशील ती पेटी घेऊन, त्याच्यामुळे तो चाललाय बिचारा. जा चला पेटीत आपलं मासं टाका आता एक एक. ओ हो, छोटे छोटेच पकडले, आता काय करणार त्याला?
कपलं मले
अरे ते साप
घे घे दुसरा टाक.
बस एवढंच.
एवढंच टाका, पिशव्या टाका त्याला पटापट.
नाही रे, सरप्राईज देतो तो.
त्याचा त्यांनी हिस्सा खा.
अरे वा रे वा पठ्ठ्या.
वा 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 वा,
हा अरे वा पठ्ठ्या.
मस्त.
गवात कर.
थांब, नको या करू, येऊ नको दे ना.
ए राहू दे, तसंच राहू दे, तसंच.
गवात
त्याच्यामध्ये तर गवत टाकायला पाहिजे होतं जरा जरा, नाही का?
हा हम्म तुझं बरोबर आहे. आला कॅमेरा फिरवला का दोनच बोटा करतो याला, हागाले का काय मला काही समजत नाही. <laughs> पाऊस नाही, पाणी नाही, काही नाही, गवताव मासं पकडलं नाही, तेवढंच मासे आहेत.
तिरपाट ठेव जरा.
आता बघू पावसाची वाट बघू. हे देवा परमेश्वरा, हे अरे त्यांचा कसा केला होता तसा कर ना. हे प्रभू, हे हरे राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदे, ये क्या हो गया? तोरली ना, ये देखो कैसा काम काढ़ा है भाई. मैंने देखा मैंने देखा उसने उपट मारा, वो पकड्या लगेच, माहिती आहे का? कस हाताखाली पकडायच्या लायकीचं नाही, पण मी नाही पकडीत.
बाळाचा ब्लॉकला मोठा मासा नाही भेटलं मला.
हो ना, मोठं मासं भेटलंय बघा.
पाणी नाही ना, पाणी नाही गंधा
हे धर,
हे बघ टोल्या, हे बघ हे बघ.
तुला पकडायला नाही भेटत का? एक जण नाही, आमच्या नसतंच जण तसे पिशवीवर पकडायला नको ना, मसाला पकडायला नाही
धर रे, हे धर.
करते ना भांडण आमच्या.
मग तेवढ्या कामाचा येतो, बस झाला. त्याही मच्छरदानीमध्ये किती मले पकडलं बघा. दादूच वरती बघतो का जरा? नाही बघत, लाजतोय तो, लाजतोय. नाही पकड. इथलंच गाव आलं का? कुठलं गाव? गावाचं नाव काय? वाडा. वाडा इथं आहे का? वाडा आहे कुठं? वाडा एवढ्याला ना, वाडा कुठं ना भांडूप कुठं?
आम्ही भांडूपला राहतो.
हा हा असं आहे का? प्रॉपर गाव त्यांचा वाडा आहे ते भांडूपला राहतो असा मॅटर झाला होता. पण करवाली कशी बघितली भावानी, लगेच काम काढला ना बाई. टाक
मोठा टाकू.
खरे, अजून टोके जिवंत येईन. तो बघ एक थायला टाकला.
ये निसते गवत.
तर मित्रांनो, हो त्या पागेरान भेटलाय त्या बघ, मंगूर नाही त्या
हे ते काय लागलाय त्या मोठा काला? हे जमीन बघा टोले, हे बघ जमीन
नारसिंगाला तो
नारसिंगाला. हे बघा एवढं मासं भेटलं.
टोले, ही जमीन बघ. एक करावं करवाली बरी भेटली.
हे मी बघले, ती डेंजर बघली डायरेक्ट.
ही बघ, ही जमीन पुढे वरती घे रे.
करतील ते खाली.
हो बाबा बाबा बाबा, हे बघ जाता जाता
ये पटकन.
एक
ये ये रे पटकन ये ये.
ते बाई फटाफट
ये पिशवी घेऊन ये पटकन.
मस्त करावा जिथं जिथं आपण मांडून ठेवले असते ना तरी पण मस्त पडलं असतं माहिती. हा इकडे चालली मोठी.
ते बघ, ते बरोबर टाइम आले माहिती
हो ना, हे आता उतारायच्या टायमाला बर खरे बरंच भेटतील.
ना. बघ ना कशा गाठ. अरे बघ
अरे या नाही रे.
ए या ये ना पैसे पिशव्या ना वाटतं माशाचे डबा
हे बघ मस्त भेटलं
मांडून ठेवा. आता दहा मिनिटांना वर्षा यायला पाहिजे तिथं. आता आम्ही कुठे मास पिशवी कुठे?
एखाद दाखव भाजी आली.
अरे नीट होतं म्हणजे एवढं लांब ठेवलं.
कुठं ठेवला तुम्ही?
मी ना टीव्हीला मस्त वल्गन बिलगनचा व्हिडिओ
जितू एक फोटो काढ ना प्लीज, जितू एक फोटो काढ ना प्लीज.
हा
हे थांब जरा, थांब जरा, हे थांब जरा, ते हॅकर राहू दे, असू दे, काढ ना मोबाईल बाहेर.
माझ्या याच्यात येणार नाही चांगला फ्लॅश आतमध्ये आहे ना.
थंबनेल साठी फोटो पाहिजेत ना मित्रा, मग मतलब काय त्या.
पहिलाच काढलाय ना त्याच्याकडे घेतो आणि पाठवतो ना.
तो कुठला तो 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 माशांचा का माशांना आला ना गांडी दाखवायचेत का आपल्याला काय?
माशांचा का?
जितू तू पण यार सेक्सी नाईट मोडला का मस्त.
ज्ञानात टाक ना डायरेक्ट ज्ञान का टाक.
दिनी वरियाला
दिनी मोर्या वैतागलाय, त्याला बायको मारणार आज शंभर टक्के. नाही नाही मारी, मी सांगतो ना मारी.
वरियाला घे ना जरा.
असं अरे पण त्या याला पाहिजे ना रे.
आता होय ना. ते
पकडणार आमचं दमलं. अरे पावसाने दमवला, मेन म्हणजे पाऊसच नाही पडला, त्याच्यामुळं काय ब्लॉगला काय मजा नाही आली एवढी. तरी पण तुम्ही नॉर्मली दाखवला तेवढा बघला तुम्ही, जरा बरा वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
मा ए मच्छी दाखव, मच्छी दाखव.
मच्छी दाखवली तेवढीच, काय ते दाखवायचे सतराव्याला ते त्यांची डीट पण नाही त्याच्यावर पडू शकत, कारण ते आहे तर एवढंच तर काय ना मोठं पण नाही, नाही का? ए, चला रे एकदा बाय करा. मग या मग या वैतागलाय ना त्याच्या मुलं, याला बायको मारेल घरी गेल्यावर.
Bye bye.
Bye
Bye bye.
bye bye.
Bye bye टोले करू काय?
काहीच नको करू, उचल पेटी ना चल घरी. सो चला बाय बाय.
थांब पागेऱ्यातला मासा.
आणि प्लस परत येऊ, पुन्हा भेटू, मी पुन्हा येईन, पुन्हा येईन. जिथं याचा का परत
येऊ ना,
पाऊस पडायला लागला याचा का?
मी तयार आहे, तुम्ही थकले नाही पाहिजे.
इकडं बघून बोल ना, इकडं बघून बोल ना का का आवलून अड्डा मारू इथंच.
मी रेडी आहे, ऑलवेज रेडी. आपला डायलॉग आहे, ऑलवेज रेडी.
ओके
फक्त यांच्यात ताकद पाहिजे यायची.
टोल्या इकडे बघ.
माझ्यात फुल हिंमत आहे, मी आता पण इथं
फक्त ट्रॅफिक मुळे यायला कंटाळा येतो, पण आम्ही
ए नको दाखवू.
जाम ट्रॅफिक.
येऊ, आम्ही नेक्स्ट टाइम येऊ परत परत मासे डबल पकडू आम्ही.
नको नको.
सो चला इथेच ब्लॉगचा एंड करतोच, म्हणजे करतोच. आता वैतागलो आता एवढ्या लांब इथून आता आम्हाला कुठं जायचे, भिवंडी कुठं ना कासना कुठं, भिवंडी वर्षात तीस किलोमीटर पुढं जायचे.
काय पाणी का आला नाही.
सो भेटूया आता पुन्हा. ये घे ना या, उचल ना, तरी कोणी हात नाही लावी, टाक गाडीत चल. Bye bye.